बुधवार, 09 जुलै 2025. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या 12 शिष्यांना जवळ बोलावून त्यांना अशुद्ध आत्म्यावर सत्ता देऊन ते काढून टाकण्याचा आणि सर्व विकार व सर्व दुखणी बरी करण्याचा अधिकार दिला. त्या 12 प्रेषितांची नावे अशी होती. पहिला पेत्र म्हटलेला शिमोन आणि त्याचा भाऊ आंद्रेया, जब्दीचा मुलगा याकोब आणि त्याचा भाऊ योहान, फिलिप आणि बार्थोलोमियो, थोमा आणि मत्तय जकातदार, अल्फीचा मुलगा याकोब आणि तद्दय, शिमोन कनानी आणि त्याला येशूला धरून देणारा यहुदा इस्करियोत. ह्या 12 जणांस येशूने अशी आज्ञा करून पाठवले की, परराष्ट्रीयांकडे जाणाऱ्या वाटेने जाऊ नका आणि शोमरोनाच्या कोणत्याही नगरात प्रवेश करू नका, तर इस्राएलच्या घराण्यातील हरवलेल्या मेंढरांकडे जा. जात असताना अशी घोषणा करा की स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. चिंतन. प्रभू येशू ख्रिस्ताने देवराज्याची स्थापना केली आणि ती पुढे चालू ठेवण्यासाठी प्रेषितांची नेमणूक केली. प्रेषितांनी तशाच प्रकारे कार्य करावे म्हणून आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त त्यांची निवड करतो. अन्याय, सर्व विकार, सर्व दुखणी दूर करण्यासाठी आणि न्यायाचे, सत्याचे व आणि सलोख्याचे राज्य निर्माण करण्यासाठी त्यांना अधिकार देतो. स्तोत्रकार म्हणतो त्याप्रमाणे प्रेषितांनी परमेश्वरावर अशा आशा धरली व त्याची योजना पूर्ण करण्यासाठी सेवाकार्य केले. प्रेषितांनी परमेश्वराचे उपकार स्मरण केले म्हणून परमेश्वराने त्यांचे संरक्षण केले. त्यांनी परमेश्वराचे भय धरले म्हणून परमेश्वराने त्यांच्यावर दया केली. देवाची नजर त्यांच्यावर राहिली. मात्र पहिल्या वाचनात सांगितल्याप्रमाणे योसेफाच्या भावांनी त्याच्याविरुद्ध अपराध केला म्हणून त्यांच्यावर उपासमारीची पाळी आली. त्यांच्या देशात कडक दुष्काळ पडला. प्रेषितांप्रमाणे आपण परमेश्वरावर आशा धरावी, त्याचे उपकार स्मरण करावे, त्याचे भय बाळगावे म्हणून प्रार्थना करूया.